हातचलाखी करून एटीएम कार्ड बदलणाऱ्या मध्य प्रदेश येथील मूळ रहिवासी असलेल्या पस्तीस वर्षीय तरुणास राहाता पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्याकडील असलेले विविध बँकेचे एकूण सत्तर एटीएम कार्ड हस्तगत केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राहाता येथील भारतीय स्टेट बँकेसमोर असलेल्या एटीएम मशीनजवळ रविवारी सायंकाळी सहा वाजेदरम्यान एक अनोळखी इसम एटीएमच्या जवळ घिरट्या मारत असल्याचा फोन राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे यांना आला. पोलीस उपनिरीक्षकांनी तात्काळ पोलीस कॉन्स्टेबल झिने यांना बरोबर घेऊन स्टेट बँकेच्या एटीएमकडे धाव घेत त्या ठिकाणी एटीएमच्या बाहेर फिरत असलेल्या व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्या अंगाची झडती घेतली असता त्याच्याजवळ विविध बँकेचे एकूण सत्तर एटीएम आणि दोन फेविक्विक ट्यूब हस्तगत करण्यात आले असून त्याचे नाव दीपक राजेंद्र सोनी, वयवर्ष पस्तीस, राहणार वॉर्ड नंबर अकरा, गोवर्धन टाकीजवळ, छत्रपूर, मध्य प्रदेश असं सांगितलं. काही महिन्यांपूर्वी नांदुर्खी येथील एका व्यक्तीचे एटीएममधून हातचालाकी करत पैसे गेले होते. पोलिसांनी रविवारी पकडलेला व्यक्ती तोच असून याच व्यक्तीने माझ्याकडे असलेले एटीएम घेऊन मला हातचालाकी करत फसवले असल्याचं त्यांनी सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे यांनी या घटनेबाबत फोन आल्यावर लगेचच तत्परता दाखवल्यामुळे हातचालाकी करून एटीएम कार्डची अदलाबदल करत अनेकांचे पैसे लुबाडणाऱ्या या व्यक्तीला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतल्याबद्दल पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे आणि पोलीस कॉन्स्टेबल झिने यांचं कौतुक केलं जात आहे. या गुन्ह्यामध्ये पकडलेला आरोपी दीपक राजेंद्र सोनी हा ज्या ठिकाणी एटीएममध्ये कार्ड टाकतो त्या ठिकाणी फेविक्विक लावून ठेवायचा आणि त्या ठिकाणी एटीएममधून पैसे काढण्यासाठी आलेल्या व्यक्तीनं एटीएममध्ये कार्ड टाकले तर ते चिटकून बसायचे. या ठिकाणी उपस्थित असलेला आरोपी हा संधीचा फायदा घेत तात्काळ हातचालाकी करत एटीएम कार्डची अदलाबदल करायचा. एटीएममध्ये आलेल्या व्यक्तीचे पैसे निघत नसल्यानं ते एटीएममधून बाहेर गेले की हा आरोपी लगेचच व्यक्तीकडून हातचालाकी करून घेतलेले त्यांचे एटीएमचा पिन कोड टाकून त्यांच्या खात्यावर असलेले पैसे काढून घ्यायचा. अशी पद्धत वापरून तो एटीएममध्ये आलेल्या नागरिकांना फसवीत होता. या घटनेनंतर पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी राहाता पोलीस ठाण्यात भेट देऊन आरोपीची माहिती घेतली. पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश शिंदे हे या गुन्ह्याचा तपास करतायत. पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी या प्रकाराविषयी अधिक सांगितलं.
राहाता पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार तीन पाच प्रमाणे दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी दाखल आहे. या गुन्ह्यात फिर्यादी हा ए टी एमला पैसे काढण्यासाठी गेला असता तेथे दोन अज्ञात आरोपितांनी हातचलाखीने फिर्यादीच्या ए टी एममधून बावीस हजार चारशे तेवीस रुपये विड्रॉल केल्यावरून हा गुन्हा तपासावर होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री योगेश शिंदे करत आहेत. काल दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास एक संशयित इसम राहता येथील एस बी आयच्या ए टी एममध्ये संशयितरित्या वावरताना आढळून आला. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय S D P O Shirdi यांच्या मार्गदर्शनाखाली सदर इसमास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेण्यात आली. त्याच्या अंगझडतीत वेगवेगळ्या बँकेचे एकूण एकोणसत्तर ए टी एम कार्ड्स आणि दोन फेविक्विकच्या बॉटल्स असा ऐवज मिळून आला. सदर गुन्ह्यातील जो फिर्यादी होता, या फिर्यादीने आरोपीला ओळखलेले आहे. या गुन्ह्यात आम्ही संशयित आरोपी दीपक राजेंद्र सोनी, वय पस्तीस वर्ष, राहणार छत्तरपूर, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम भोपाळ, यास गुन्ह्यात अटक केलं आहे. आज रोजी माननीय न्यायालयात हजर करून पी सी आर घेऊन अधिकचा तपास करीत आहोत. आता प्रथमतः हा जो गुन्हा तपासावर आहे दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, या गुन्ह्यात फिर्यादीने आरोपीला ओळखलेला आहे. याची मोडस अशी की ए टी एमच्या स्लॉटमध्ये ते फेविक्विक टाकतात. कुठलाही कंझ्युमर आला तर तो ज्यावेळेस त्याचं ट्रान्झॅक्शन करतो त्यावेळेस ट्रान्झॅक्शन संपेपर्यंत ते ए टी एम चिटकलेलं असतं. बऱ्याच कंझ्युमर्सला असं वाटतं की ए टी एम आपलं अटकलं आहे. त्या दरम्यान ज्यावेळेस कंझ्युमर हा आपला विड्रॉल करत असतो, प्रोसेसमध्ये असतो, त्यावेळेस आरोपी पिन बघून ठेवतो आणि कंझ्युमर गेल्यानंतर तो पिन वापरून त्या ए टी एमच्या सहाय्याने तो पैसे विड्रॉल करून फसवणूक करत असतो. मिळून आलेल्या ए टी एम कार्ड्सपैकी बारा स्टेट बँकेचे ए टी एम कार्ड्स आहेत. त्या ए टी एम कार्ड्सची कंझ्युमर्सची माहिती आम्ही घेतलेली आहे. बारा कंझ्युमर्सची माहिती मिळाली आहे. त्या कंझ्युमर्सकडून अधिकचा तपासून कुठे काही गुन्हे दाखल असतील तर त्या गुन्ह्यांमध्ये देखील या आरोपीला वर्ग करण्यात येईल.
आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं असता राहाता न्यायालयानं आरोपीला चार दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.